बाबा आर्टेकरांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. गेल्याबरोबर तो थरथर थरथर कापू लागला. पण मामांचा आदेश आहे. काय मामांचा आदेश आहे? ही ज्ञानेश्वरी वाचायची म्हणजे वाचायची. आठ दिवस झालं ते नागराज त्या ठिकाणी येऊन बसतात. आठ दिवसानंतर ना ज्ञानेश्वरी वाचायची झाली आणि तो माझा बाबा आर्टेकर मामांच्या तळावरती गेला. मामाने सगळं काही झालेला प्रकार सांगितला. अहो मामा, मी ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी बसल्याबरोबर एक साप येतो, नाग येतो आणि तो ओटाळा घालून ज्ञानेश्वरी ऐकतो. तो साप दुसरा तिसरा कोणी नाही, तो स्वतः मी आहे.
बाळूमामाच्या नावाने.
त्या भगवंताचं दर्शन झालं. तो भगवंत कसा आहे? गोरा गोरा आहे की नाही? माझा पांडुरंग परमात्मा किती गोरा आहे, किती गोरा आहे.
ठाईचा
ठाईचा तो काळा,
अनादि बहुकाळ.
भाऊ अनादी काळा, ठाईचा काळा आहे तो. पण तरी पण पंढरपूरच्या वारीला निघालं रे निघालं की तो आपल्या सगळ्यांना त्याच्यासारखं करतो. कारण की भगवंत माझ्यासारखे माझ्या रंगात रंगून गेले पाहिजे. कारण की एकदा का त्या रंगामध्ये रंगलं की आनंदाचे डोही आनंदात रंग, आनंदाचे अंग आनंदाचे, एवढा आनंद होतो. पण त्या रंगामध्ये रंगलं तर त्या अभंगाला कधी भंग नसतो. भंग नाही नाव ठेविले अभंग, अभंगाचा रंग कोण जाणे. त्या अभंगाला रंग आहे का? कसा आहे रंग? तुकोबारायांनी एवढा गाथा लिहून ठेवला, त्या अभंगातला रंग कसा आहे? अभंगाचा रंग कसा आहे महाराज? हा काय आहे? त्या अभंगाला रंग नाही आणि तो अभंग अजून सोडवणारा जन्माला यायचा आहे. मी उजळले भाग्यात अवघी चिंता वारली हा अभंग घेतला, पण मी माझ्या पद्धतीने सोडवेल. दुसऱ्या महाराजांनी घेतलं ते त्यांच्या पद्धतीने सोडवेल. नाहीतर काही काही काय म्हणतात, हा अभंग झाला आता तुम्ही पुन्हा तो अभंग घ्यायचा नाही. तुकोबारायांनी किती अभंग लिहून ठेवले, पण तो अभंग घेतला. आता आपण रूप पाहता लोचने किती वेळा म्हणतो दिवसातून? शिळ झालंय का?
ताई झालं शिळ? नाही झालं. मामा झालं शिळ? माझ्या मामांचं तर उजळले भाग्यात अवघी चिंता वारली अभंग आवडतीचा आहे, आहे ना? मला काय माहित नव्हतं, अनंत महाराजांनी सांगितलं. कारण की हे भाग्य उजळण्याचं काम माझ्या तुकोबारायांनी केलं, माझ्या माऊलींनी केलं. अहो ज्ञानेश्वरी कशी आहे, ज्ञानेश्वरी कशी आहे? एका संस्थेमध्ये सर्व काही विद्यार्थी शिकत होते. विद्यार्थी शिकत असताना एक विद्यार्थी गुरुजींना म्हणू लागला, अहो गुरुजी तुम्ही ज्ञानेश्वरी वाचता, वाचले की ज्ञानेश्वरी उशाला ठेवता, उशाला ठेवली उठले की पुन्हा ती ज्ञानेश्वरी घेता, पुन्हा वाचता, असं का बरं? तुम्ही आंघोळही करत नाही, काहीच नाही, ते ज्ञानेश्वरी वाचता. तेव्हा ते गुरुजी बोलून गेले, अरे बाळा ती माझी आई आहे, ती माझी आई आहे. मला सांगा, जर माता मावले मावल्यांनो आपल्याला जर मूल झालं, तिला आपण पाजायचं म्हटल्यानंतर ना आपण उठलो की लगेच आंघोळीला जातो, येतो आणि नंतर बाळाला पाजतो, बरोबर ना? हा, उठतो, झोपेतून उठतो, आंघोळीला जातो, येतो, आंघोळीवरून येतो आणि नंतर ना बाळाला पाजतो, बरोबर आहे का? मग बिना आंघोळ करता पाजतो ना, तशी ती ज्ञानेश्वरी माझी आई आहे. मी तिला घेतो, वाचतो, पुन्हा ठेवतो, घेतो, वाचतो, पुन्हा ठेवतो. आई ही आई असते, ती बाळाला कधीही दूर लोटत नाही. ऐशी कळवळल्याची जाती करी लाभावी ना प्रीती, एक तरी ओवी अनुभवावी. ती ज्ञानोबारायांची ओवी जर एक वाचली तरी आपल्या जीवनाचं कल्याण होतं.
नाम म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, नाम म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, एक तरी ओवी अनुभवावी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी.
नाम म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, नाम म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी,
आय तरी ओवी
नामा म्हणे ग्रंथ, कारण की ती एक तरी ओवी अनुभव घेतला की आपल्या जीवनाचं कल्याण होतं. त्याच्यासाठी माझी ज्ञानेश्वरी माऊली ही आपण वाचली पाहिजे. अहो ज्ञानेश्वरी कशी आहे? रोगही बरा करते. डॉक्टर रोग बरा करतात, पण कधी वैद्य वाचविती जीवा, कोण ध्याते त्या केशवा. कारण की वैद्य वाचवण्यासाठी डॉक्टर पाहिजे, पण त्या वैद्याचे वैद्य माझे तुकोबाराय आहे. पण असा अभंग माझ्या तुकोबारायांचा आहे. उजळले भाग्यात अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. त्याच्यासाठी हृदयामध्ये भगवंत पाहिजे. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. किती साठवतो? माझ्या जनाई माऊलीनेही तो भगवंत आपलासा केला आणि तो भगवंत आपलासा करून जनाई माऊलींना सुळावरती दिला, पण त्या सुळाचं पाणी पाणी झालं. त्या सुळाचं पाणी पाणी झालं, कारण की माझ्या जनाई माऊलीने तो भगवंत आपलासा करून घेतला. जनाई माऊली म्हणू लागते, त्या जनाई माऊलींचे आई वडील मरण पावले तेव्हा जनाई माऊली म्हणू लागली, काय म्हणते? आई मेली बाप मेला, आई मेली बाप मेला, आई मेली बाप मेला, आई मेली बाप मेला.
आई मेली बाप मेला, आई मेली बाप मेला, आई मेली बाप मेला, आई मेली बाप मेला.
आता सांभाळी विठ्ठला, आता सांभाळी विठ्ठला, आता सांभाळी विठ्ठला, आता सांभाळी विठ्ठला, मी तुझे गाले करू, मी तुझे गाले करू, मी तुझे गाले करू, मी तुझे गाले करू, मी तुझे गाले
आता आता
गाले करू मी तुझे गाले करू, मी तुझे गाले करू, मी तुझे गाले करू.
करू. त्या माझी जनाई माऊली म्हणू लागली पांडुरंग परमात्म्याला, पांडुरंगा सगळं काही तूच आहे, माझी आई ही तूच आहे आणि बाप ही तूच आहे. आता फक्त आणि फक्त तू आणि मी, बाकी मला काहीच नको आहे, काहीच नको आहे. अहो पण आपल्याला काय पाहिजे? आपल्याला फक्त आणि फक्त संसार पाहिजे. मग संसार हा कसा आहे? दुःखमूळ आहे. संसार दुःखमूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. असा हा संसार कितीही केला तरी तो पूर्णत्वाला जाणार नाही. अहो बाबा आर्टेकर, बाबा आर्टेकर नावाचा एक गायक खूप प्रख्यात, इतका इतका आवाज त्या गायकाचा सुंदर. आणि असं होत असताना त्या बाबा आर्टेकर माझ्या बाळू मामांच्या दरबारामध्ये आले, गायनही केलं, कीर्तन रंगात आलं, एवढं रंगलं एवढं रंगलं. आणि रंगल्यानंतर ना माझ्या बाळू मामाने शेवट त्या बाबा आर्टेकरला बोलवलं, अरे बाबा इकडे ये. मामा काही काम काढलं, मामा काही काम काढलं असं सांगत असताना त्या आर्टेकरला माझ्या बामा मामांनी बोलवलं आणि बोलवल्याबरोबर, अरे बाबा माझं तुझ्याकडे एक काम आहे, माझं तुझ्याकडे एक काम आहे, तू आजपासून घरी गेल्याबरोबर ज्ञानेश्वरी वाचायची, मी जोपर्यंत थांब म्हणत नाही तोपर्यंत ती वाचतच राहायची. असं सांगितल्याबरोबर तो घरी गेला आणि ज्ञानेश्वरी वाचू लागला. वाचत आहे वाचत आहे वाचत आहे. एक वर्ष झालं ज्ञानेश्वरीचं पारायण चालू आहे, दोन वर्ष झालं ज्ञानेश्वरीचं पारायण चालू आहे, तरीही मामा थांब म्हणत नाही. एक दिवस मामांनी काय केलं, नागाच्या रूपामध्ये आले, ओटाळा घालून त्या माणसाच्या जवळ बसले. समोर बसल्याबरोबर बाबा आर्टेकरांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. गेल्याबरोबर तो थरथर थरथर कापू लागला. पण मामांचा आदेश आहे. काय मामांचा आदेश आहे? ही ज्ञानेश्वरी वाचायची म्हणजे वाचायची. आठ दिवस झालं ते नागराज त्या ठिकाणी येऊन बसतात. आठ दिवसानंतर ना ज्ञानेश्वरी वाचायची झाली आणि तो माझा बाबा आर्टेकर मामांच्या तळावरती गेला. मामाने सगळं काही झालेला प्रकार सांगितला. अहो मामा, मी ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी बसल्याबरोबर एक साप येतो, नाग येतो आणि तो ओटाळा घालून ज्ञानेश्वरी ऐकतो. तो साप दुसरा तिसरा कोणी नाही, तो सत्ता मी आहे. त्यांना एवढा आनंद झाला गगनात मावेना, एवढा आनंद झाला, कारण की माझ्या बाळू मामाचा अवतार कोणाचा आहे? शिवाचा आहे. कारण की माझे ज्ञानोबा आहे, माझे बाळू मामा वेगळे नाही, एकच आहे. माझ्या बाळू मामांचा अवतार कसा आहे? त्यांना किती डोळे आहेत शिवाला? पाहिलंय का शिव? हा, शिवाला तीन डोळे आहेत. आपण जर डोळे झाकले की तो माझा भगवंत डोळा उघडा करतो. मग असे माझ्या बाळू मामांचा अवतार शिवाचा आहे, तो कसा आहे? अं, त्रिनेत्री त्रिधारी जीवन उद्धारी बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारे, बाळू मामा शिवशंभू अवतारे, बाळू मामा शिवशंभू अवतारे, बाळू मामा शिवशंभू अवतारे.
बाळू मामा शंभू अवतारी, बाळू मामा शंभू अवतारी, बाळू मामा शंभू अवतारी, बाळू मामा शंभू अवतारी.
हा त्रिनेत्री त्रिधारी जीवन उद्धारी बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी,
शंभू अवतारी, बाळू मामा शंभू अवतारी, बाळू मामा शंभू अवतारी, बाळू मामा शंभू अवतारी.
मामा शिवशंभू अवतारी. माझ्या संतांचं दर्शन त्या माझ्या बाबा आर्टेकरांना झालं. अभंगाचं दुसरं चरण.